सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Athawale गट, रयत क्रांती संघटना, महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. तरटीनाका पोलीस चौकी येथील लक्ष्मण महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. वच्छा कमळ वच्छा रे कमळ वच्छा अशा घोषणांनी वडरगल्ली परिसर दुमदुमून गेला. ठिकठिकाणी रांगोळ्यांच्या पायघड्या, फुलांची पुष्पवृष्टी आणि आमदार विजयकुमार देशमुख यांचा औक्षण करून मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना माजी नगरसेवक विनायक विटकर म्हणाले की मतदारांच्या वाढत्या प्रतिसादामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांचा विजय निश्चित आहे. मतदार खंबीरपणे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठीशी उभे आहेत.
प्रभाग क्रमांक 4 वडार गल्ली परिसरामध्ये आज आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांचा प्रचारार्थ पदयात्रा आयोजित करण्यात आलं होतं. अतिशय भव्य असं पदयात्रा होतं. स्वतःहून नागरिकांचा उत्साह होता. या पदयात्रेमध्ये प्रत्येक घरोघरी आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांचं औक्षण झालं आणि जे लाडक्या बहिणी आहेत ते लाडक्या बहिणी त्यांचं औक्षण करून त्यांना रक्षाबंधन राखी बांधलेल्या आहेत. प्रत्येक घराघरात अतिशय उत्साहपूर्वक असं त्यांचं स्वागत झालेलं आम्हाला दिसून आलं. याच्यावरनं असं समजतं आहे की मालकांचं लीड हे तोडणं कुणालाच शक्य नाही. येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांना 1 लाखापेक्षा जास्त लीड मिळेल असं या पदयात्रेवरून आम्हाला दिसून आलं.
यावेळी माजी नगरसेवक विनायक विटकर, गौतम भांडेकर, महेश तापडिया, गोपाळ झंवर, बाळू दरक, वैभव मुद्दे, प्रवीण भोसले, नागेश अलकुंटे, बंडू कुलकर्णी, निलेश यमपुरे, अमृत कांदगावकर, सुनील यमपुरे यांच्यासह प्रभाग क्रमांक 4 मधील भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.